सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे यांची एकमताने निवड करण्यात आली. गेल्या अकरा वर्षांपासून विक्रम खेलबुडे यांनी अविरतपणे अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर पत्रकार संघाने पुन्हा त्यांना अध्यक्षपदाची माळ गळ्यात घातली आहे. रविवारी आठ सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सर्व सभासदांनी एकमताने निवड करून विक्रम खेलबुडे यांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची संधी दिली आहे. यावेळी अनेक जुने नवीन सभासद उपस्थित होते. खेलबुडे यांच्या निवडीनंतर जल्लोष करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.